मंडळी जय श्रीराम. आपणा सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार सकाळी नऊ वाजता आपल्या उपासना केंद्रामध्ये आपण उपासनेच्या स्वरूपात एक वेगळा उपक्रम आयोजित केलेला आहे. मंडळी, या संदर्भातील माहिती आपणाला देतोय. आपण वैवाहिक विलंब के आयाम एवं मंत्र या ग्रंथातील काही साधना आपण घेतोय आपल्या सर्वांसाठी. सध्या आपल्या समाजामध्ये आपण पाहतोय विवाह जमणं ही एक अवघड गोष्ट होऊन गेलेली आहे. आपण विवाह जमण्यासाठी सर्वच जण त्रस्त होऊन जातो. काही अडचणी असतात, पंचांगातील अडचणी राहतात, पत्रिकेतील अडचणी राहतात, इतर दोष राहतात, त्याहून जास्त विवाह जमण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. तर या सर्वांचे विवाह जमावेत अशा विवाहेच्छुक मुला मुलींसाठी आपण उद्याचा यज्ञ आयोजित केलेला आहे. तर आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं ही आपणा सर्वांना विनंती आहे. ज्या मुलांना मुलींना येणं शक्य आहे त्यांनी येऊन यामध्ये सहभागी होऊ शकतात. ज्या मुलांना मुलींना येणं शक्य नाही अशा व्यक्तींच्या, अशा मुला मुलींच्या पालकांनी सहभाग घेतला तरी तो यज्ञ सफल होणार आहे. आपणा सर्वांना विनंती आहे आपण सर्वांनी जास्तीत जास्त या यज्ञामध्ये सहभागी व्हावं. त्याहून दुसरी गोष्ट, ज्यांचे विवाह झालेले आहेत आणि काही कारणामुळं कुटुंब कलह कलह कुटुंबामध्ये कलहाचं वातावरण राहतं अशा व्यक्तींसाठी सुद्धा आपण उद्याच्या यज्ञामध्ये संकल्प घेतोय. म्हणजे आपणा सर्वांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं, जेणेकरून ज्या आजच्या समाजासमोर असणाऱ्या वैवाहिक अडचणी दूर होण्यासाठी उद्याचा यज्ञ आहे. आपणा सर्वांना आवाहन करतोय की आपण सर्वांनी नऊ वाजता या. आणि विशेष सूचना म्हणजे आपले सर्व विधी निशुल्क आहेत, त्यामुळे उद्याच्या यज्ञाला कोणालाही कोणतंही शुल्क नाही. आपला सर्वांचा सहभाग हेच शुल्क. नंतर महाप्रसाद असणार आहे आणि आपला विधी संपणार आहे. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांना विनंती आहे आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांनी आपापल्या स्टेटसला ठेवा, सर्वांना माहिती मिळावी. जे गोरगरीब गरजू व्यक्ती असतील त्यांच्यापर्यंत हा विधी पोचावा, उद्याच्या विधीमध्ये त्यांचा सहभाग व्हावा की जेणेकरून त्यांना असा एक वेगळा यज्ञ अनुभवायला मिळेल. प्रभू सियावर रामचंद्र की जय.